कधी येते काय?
काय माहीत.
हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. या सर्वांनी मस्तपैकी गरम छान कुरकुरीत अशी पाणीपुरी खाण्यासाठी आज आहे मुलांची आणि बाबाची यांची सर्वांची मिळून गुपचूपची पार्टी सुरू आहे. इथे संध्याकाळी सर्वांना भूक लागलेली होती, तर बाहेरून गुपचूप मागवले होते आणि मस्तपैकी सर्वांनी गुपचूप खाल्ले. तर मी इथे करत आहे संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी. तर मी बनवणार आहे आज पालक आणि लौकीचे पराठे. तर माझ्याकडे खूप दिवसाची लौकी फ्रीजमध्ये तशीच होती, तर मी म्हटलं चला आता लौकीचं काहीतरी करूया म्हणून. तसे मुलं लौकी खात नाही, तर मग मी लौकी किसून घेतली आणि पालक पण छान धुवून स्वच्छ धुवून मस्तपैकी शिजवली आणि इथे पराठ्याची तयारी करत आहे. तर हे बघा आता हा आहे व्हिडिओ माझा संध्याकाळचा आणि संध्याकाळचं रुटीन मी तुमच्याबरोबर शेअर करत आहे. तर इथे आता दिवा लावण्याची वेळ झालेली आहे. केदार पण शाळेमधून घरी आला होता आणि थोडासा मागे पुढे झालेला आहे हा व्हिडिओ, तर मला माफ करा. आणि चला तर आता मी दिवे लावायची वेळ झालेली आहे, तर इथे देवाजवळ दिवा लावून घेते, दीपधूप लावून घेते आणि त्यानंतर मग करणार आहे मी स्वयंपाक. तर इथे छान असं संध्याकाळी मस्त दिवे आणि धूप लावल्यानंतर मन कसं प्रसन्न वाटते मस्तपैकी. मला तर खूप प्रसन्न वाटते असं दिवा लावल्यानंतर आणि धूप वगैरे घरामध्ये दरवळल्यानंतर मला खूप आवडतो हा सुगंध. तर तुमच्यापैकी कोणाकोणाला आवडतो मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि तर आता इथे देवाजवळ दिवा लावून झाला, त्यानंतर लावत आहे मी तुळशीजवळ दिवा. आणि मम्मी पण आताच ऑफिसमधून आलेली आहे घरी. तर हे बघा, आणि कसं आहे आता गाडी वगैरे आम्ही घरातच ठेवतो, त्यामुळे थोडासा तुम्हाला पसारा दिसणारच, तर पसाऱ्याकडे लक्ष नका देऊ. तर आता इथे मी पालक आणि आपल्या लौकीचे पराठे करण्यासाठी मिश्रण मस्तपैकी मळून घेतलेलं आहे आणि त्यानंतर मी आता इथे पराठे लाटून घेते. तर हे बघा, हे पराठे थोडेसे व्यवस्थित येत नाही आहे, कारण लौकीला पाणी सुटत होतं, तर त्यामुळे मग मी थोडे जास्त कणिक लावून ते लाटून घेतले. आणि ते तवा गरम झालेला आहे आपला. तवा गरम झाल्यानंतर मस्तपैकी तव्यावर गरम थोडंसं तेल टाकून घेते आणि गरम गरम अशा तव्यावर आपले लाटलेले पराठे टाकते. तर इथे मस्त पराठे दोन्ही बाजूनी छान कुरकुरीत असे शेकून घ्यायचे आहे आपल्याला. मस्त खुसखुशीत असे पराठे तयार झाले होते. सर्वांना खूप आवडले होते, मस्त झाली होती पराठ्यांची टेस्ट. तर मी इथे नेहमीप्रमाणे जे आपण पदार्थ टाकतो, तिखट, मीठ वगैरे, थोडासा गरम मसाला, लसणची पेस्ट, कोथिंबीर, हे सर्वसाधारण मसाले मी इथे पराठ्यांमध्ये टाकले होते. कणिक वगैरे घेतली थोडीशी गव्हाची मळण्यासाठी. तर हे बघा, इथे दोन्ही साईडने आपला पराठा मस्त कुरकुरीत असा भाजून झालेला आहे. आणि इथे केदारने बनवलेला आहे बुंदी रायता. तर केदार शाळेतून आल्या आल्या लगेच गुपचूप आणायला आणि दही आणायला बाहेर गेलेला होता. तर त्याने मस्तपैकी दही आणलं आणि दह्याचा बुंदी रायता स्वतः केदारनेच बनवला आणि इथे माझे सर्व पराठे तयार झाले आहे. आता सर्वात आधी मी दिशाच्या बाबाला म्हणजे माझ्या मिस्टरांना जेवायला देते. तर त्यांना गरमागरम असे पराठे आणि दही बुंदी रायता देते. त्यासोबत थोडंसं लोणचं पण दिलेलं आहे तोंडी लावायला. तर या सर्वांनी मस्तपैकी गरमागरम पराठे खाण्याकरिता. तर हे बघा, गौरी बाबाला नेऊन देत आहे. तर आता मुलांची पण इथे गडबड सुरू झाली आहे खाण्याची, कारण भूक लागलेल्या होत्या त्यांना.
कधी झाले हो पराठे?
थोडे थोडे गुपचूप खाल्ले होते, पण थोडाफार त्यांना जेवायला पण पाहिजे होतं. तर मग मी पराठेच केले होते हलके फुलके मस्तपैकी.
एक नंबर.
हं?
तर इथे सर्वांचं चालू आहे जेवण. आणि हे बघा, केदार इथे तारीफ करत आहे पराठ्यांची, मस्त झाले म्हणून. तर मी इथे यांचा जेवताना हा व्हिडिओ काढलेला आहे.
डब्यावर काय देऊ?
दिशा पण माझ्याशी बोलत आहे. तर अशा प्रकारे आम्ही मस्तपैकी फॅमिलीसोबत टाईम घालवत असतो.
लोढी.
तर हा आहे माझा संध्याकाळचा रुटीन. संध्याकाळचं रुटीन आहे माझं असा. मी फॅमिलीबरोबर माझा स्वयंपाक झाल्याबरोबर बऱ्याच वेळ गप्पा करत बसते आणि गप्पा झाल्यानंतर मग मी माझ्या कामाला लागते. तर हा होता माझा संध्याकाळचा आदल्या दिवसचा व्हिडिओ. तर हा आहे दुसऱ्या दिवशी सकाळचा व्हिडिओ. सकाळी सकाळी मी सर्व कामं आटोपून घेतले आणि आता कसं आहे, लगन सराई जवळ आलेली आहे आणि माझ्या बहिणीचं लग्न आहे. तर आपल्या स्वतःच्या स्किनची तर मी काळजी घ्यायलाच पाहिजे, म्हणून मी छानपैकी मागे गेली आणि मागून मस्त झाडं लावलेले आहेत मागे मस्तपैकी आमच्या घराच्या. तर कोरफड तोडून आणली आणि ती कोरफड आता मी लावणार आहे चेहऱ्याला. तर मी इथे कोरफड मधातून कट करून घेतली, त्यावर थोडंसं बेसन पीठ, थोडीशी चिमूटभर हळद आणि थोडी कणिक टाकून तर घेतली आणि स्वच्छ असा मस्तपैकी चेहरा पाण्याने धुवून घेतलेला आहे. आणि आता मी मस्त चेहऱ्याला पूर्ण हे याचे कोरफडची आणि फेसपॅकनुसार म्हणजे अशी फेसपॅकचीच आहे, हे एक प्रकारचं फेसपॅकच आहे. तर आधी मी सर्वात आधी याची मसाज करून घेते मस्तपैकी चेहऱ्याला. 15 ते 20 मिनिट मी छान चेहऱ्याला मसाज करून घेतलेली आहे. आणि हे स्टेप मी आठवड्यातून 2 ते 3 वेळा करण्याचा प्रयत्न करत आहे, जेव्हा मला टाईम मिळत आहे तेव्हा. तर अशा प्रकारे मस्तपैकी चेहऱ्याला पूर्णपणे मी 15 ते 20 मिनिट पूर्ण लावून घेतलेलं आहे ॲलोवेरा जेल आणि जे मिश्रण मी त्यावर टाकलं होतं ते, त्यामध्ये आपण बरेचसे इन्ग्रेडियंट्स मिक्स करू शकतो. हनी पण टाकू शकतो आपण त्यामध्ये, गुलाबजल पण टाकू शकतो. तर ते काही मी टाकायचं विसरली होती. तर अशा प्रकारे मग मी जे होतं ते लावून घेतलं आणि 15 मिनिट तसंच राहू दिलं आणि 15 मिनिटानंतर चेहरा धुवून घेतला. तर 15 मिनिटांनी बघा माझा चेहरा किती छान असा ग्लो करतो आहे मस्तपैकी. हळूहळू मी मस्त थंड पाण्याने स्वच्छ धुतला आणि थोडासा कोरडा करून घेत आहे कापडाने इथे. तर हे बघा, अशा प्रकारे चेहऱ्यावर माझ्या ग्लो आलेला आहे. तर तुम्ही पण नक्की करून बघा आणि आवडल्यास मला नक्की कमेंटमध्ये सांगा.
तर आता इथे सकाळी सकाळी 5:30लाच मी हा व्हिडिओ शूट केला होता. तर आता इथे दिशाच्या टिफिनची करत आहे मी तयारी. दिशाला आणि गौरीला सकाळी 7ला शाळेत जायचं असते, तर मग यांच्यासाठी बनवते मी स्वयंपाक. तर आज बनवणार आहे मस्तपैकी कट आलूची भाजी. छान अशा आलूच्या कट करून घेतल्या आणि आलूची भाजी बनवायला घेतलेली आहे. तर अशा प्रकारे मस्तपैकी आलूची भाजी बनवणार आहे मी आज टिफिनवर मुलीसाठी आणि गौरीसाठी. तर दिशासाठी आणि गौरीसाठी. तर इथे बघा आता माझा सकाळी सकाळी हा आपला माझी ही डेटॉक्स ड्रिंक आहे. तर मी सर्वात आधी माझं डेटॉक्स ड्रिंक घेऊन घेते आणि त्यानंतर करणार आहे मी स्वयंपाक. तर या सर्वांनी माझ्यासोबत डेटॉक्स ड्रिंक घेण्यासाठी एन्जॉय करा. तर हे बघा आता मी इथे मस्तपैकी डेटॉक्स ड्रिंक घेत आहे. माझी आंघोळ वगैरे सर्व झाली, मस्तपैकी फ्रेश होऊन मी आता खाली आलेली आहे आणि फ्रेश झाल्यानंतर स्वयंपाक बनवते. तर इथे मी कढईमध्ये छान तेल तापत ठेवलं आणि तेल तापल्यानंतर मस्तपैकी त्यामध्ये जिरं आणि मोहरी तडतडू दिली आणि जिरं मोहरी तडतडल्यानंतर छान पातीचा कांदा कट करून घेतलेला आहे. इथे पातीचा कांदा कट केल्यानंतर त्यामध्ये बारीक टोमॅटो पण कट करून टाकून घेतले, थोडीशी लसूणची पेस्ट पण टाकून घेतलेली आहे कट करून. त्यानंतर आता इथे टाकणार आहे मी थोडेसे आपले घरगुती मसाले. तर हळद पावडर, तिखट पावडर आणि मीठ आणि धने पावडर. तर साधारण असे सर्व मसाले मी टाकून घेतलेले आहे. मस्तपैकी याला तेलामध्ये होऊ द्यायचं आहे मसाल्याला आणि साधी अशी सिंपल ही भाजी होणार आहे आपली आजची डब्याकरिता. मुलांना अशा प्रकारे भाजी बनवून द्या डब्यावर, मुलांना खूप आवडणार. खूप टेस्टी आणि मस्त भाजी होती ही आणि झटपटही होते. सकाळी तर गडबडच राहते, तर मग साध्यासुध्याच भाज्या बनवायच्या असतात सकाळी डब्यावर. तर मी इथे अशा प्रकारे साध्या पद्धतीने भाजी बनवलेली आहे बटाट्याची. तर आपली एक साईडला भाजी होईपर्यंत इथे कणिक मळून घेते. 6 ते 7 चपात्यांची इथे मी कणिक मळायला घेतलेली आहे. मस्तपैकी छोट्या छोट्या चपात्या पण बनवते टिफिनवर द्यायला. इथे भाजी शिजत आहे आपली एक साईडला आणि इकडे मी कणिक मळून घेते. कणिक मळून झाल्यानंतर मस्तपैकी गरमागरम पोळ्या आणि भाजी टिफिनमध्ये पॅक करते आणि मग तर आता इथेच मी आजच्या व्हिडिओचा एंड करते. परत भेटूया उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.